अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वामीमय खूप खूप स्वागत आहे. बघा, गणपती बाप्पा आले, सर्वांनी गणपती बाप्पांचा सण साजरा केला. गौरी येतात, गौरीचेही सण साजरे आपण करतो अतिशय आनंदाने, प्रेमाने. पण महत्त्वाचं, ह्या गणपती बाप्पाच्या काळात तुम्हाला अनंत चतुर्थी व्रताचे महत्त्व माहीत आहे का? कारण ते महत्त्व अत्यंत लाभदायक असते की तो हा धागा हा धागा जो जो हातात बांधतो त्याच्यावर संकट सगळे स्वतः बाप्पा घेतात. मग हा धागा नुसताच बांधता का? तर नाही, ह्याचं साहित्य काय आहे किंवा कशा स्वरूपात बांधायचं आणि कसा लाभ मिळतो याची माहिती आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. चला, जास्त वेळ घेत नाहीये. श्री गणेश विसर्जनाच्या दिवशी अनंत धाग्याचे पूजन करून परिधान केल्यास गतवैभव, सुख, आनंद, समाधान प्राप्त होऊन मानवी मान <clears throat> मानवी मनातील अहंकाराचा पूर्णपणे त्याग नष्ट होतो. यासाठी साहित्य काय लागतं? अनंताचा धागा, दोन पाण्याने भरलेले कलश, गहू मुठभर, एक दर्भाची काडी, लाल कापड, दोन डिश, धूप, दीप, गंध, अक्षदा, हळदी कुंकू, फुल, पान, औदुंबराचे वड, पिंपळ याचे पान असावे, आंबा, जांभूळ, प्रत्येकी दोन दोन पाने असावीच. नैवेद्य चौदा चुरम्याचे लाडू, वरण भात, चौदा चौदा प्रकारच्या भाजीपाला एकत्र भाजी करणे, ह्याला म्हणतात चौदा प्रकारच्या भाज्या. अनंत चतुर्थीच्या दिवशी देवघरात एक चौरंग मांडून त्याच्या अवतीभोवती रांगोळी सुंदर काढावी. मग चौरंगावर लाल वस्त्रे अंथरावे, त्यावर दोन पाण्याने भरलेले कलश ठेवा. दोन्ही कलशाच्या खाली मूठभर गहू ठेवा. त्यानंतर दोन्ही कलशात वरील पाच पानं एक एक ठेवावी. त्या दोन्ही कलशावर दोन डिश ताट ठेवावी. मग लाल कापड डिशवर टाकावे. त्या कापडावर दोन्ही ठिकाणी गायत्री पद्य रांगोळी काढावी. रांगोळीच्या मध्यभागी अनंताचा धागा ठेवावा व दर्भाची काडी ठेवावी. असे केल्याने आपल्याला बाप्पाचा आशीर्वाद मिळतो. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपा आशीर्वादाने ज्या ज्या गोष्टी आपण नि रीतसरपणे करत असतो त्याचा लाभ निश्चितच सर्वांना झालेला आहे. तर पूजेची मांडणी झाल्यावर पूजाच्या समोर नैवेद्य ठेवा. चुरम्याचा लाडू प्रत्येकी एक एक प्रत्येकाला द्या. मग गुरुचरित्राचा त्रे त्रेचाळीसावा अध्याय वाचा. अध्यायात सांगितल्याप्रमाणे पूजेचा उल्लेख केला आहे तशा प्रकारे वाचन करता करता पूजन करावे. पूजन झाल्यानंतर वाचन करताना तिथेच आपण हा अनंताचा धागा आपल्या उजव्या हातामध्ये बांधून घ्यायचा. ह्याच्यानंतर आपण प्रसाद झाल्यानंतर विधिउत्तर पूजा करायची, बाप्पांचा आशीर्वाद घ्यायचा. ह्या अनन्यसाधारण अनंत धाग्याचे इतके महत्त्व आहे की प्रत्येकाला या धाग्याचे महत्त्वशाली माहीतच असते. हा धागा आपल्यासाठी संरक्षण करतो आणि या धाग्याचे मार्मिक महत्त्वसुद्धा मी तुम्हाला सांगितले पूजा विधिवृत्तर. तर कसेही बांध न बांधता आपल्या आपण घरच्या घरी बांधू शकतो किंवा कुठल्याही पुजाऱ्याकडे किंवा ब्राह्मणाकडे न जाता आपण स्वतःही ही पूजा करू शकतो. परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला ही पूजा आपल्या हितगुजमध्ये पोहोचवलेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही पूजा करा. त्याचबरोबर त्रेचाळीसावा अध्याय वाचणार आहात म्हणजे तुम्हाला सगळे संकट दूरच करणार आहात. त्रेचाळीसावा अध्यायामध्ये अतिशय महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे. त्या अध्यायाचे पठण त्या दिवशी का करावे, तर आपल्या घरात सर्व सुखच यावे, दुःखाचा नाश व्हावा. गणपती बाप्पा येताना सुखच घेऊन येतात आणि जाताना दुःख घेऊन जावे ही विनंती करतो. घरातील पॉझिटिव्हिटी वातावरण राहावे, सकारात्मकता सगळ्या गोष्टी व्हाव्यात, घराचा उद्धार, घराचा, उद्योगधंद्याचा, मुलाबाळांचा, प्रत्येकाचा बरकत व्हावी. आपण नुसती बाप्पांची सेवा करायची म्हणून करायची नाही, तर त्यांना आगमना ते विसर्जनापर्यंत ज्या ज्या विधी असतात त्या त्या आपल्याला दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील केंद्रात जसजसे सांगितली जातात तस तसेच कराव्या. ह्यातील आपल्याला ऐंशी टक्के तरी प्रचिती फलश्रुती मिळून जाते. आपल्या हातून छोटी मोठी चूक होते, महाराज ते पोटात घालतात, परंतु आपण जर करायचीच नाही म्हटलं सेवा तर कसलीही फलश्रुती मिळून जात नाहीये. अनंत धागा अनंत दीर्घकाळासाठी असतो. आयुष्य प्रत्येकाला कायमस्वरूपाचे नसते. प्रत्येकाचं आयुष्याचं मोजमाप प्रत्येकान जन्माला येतानाच लिहिलेलं असतं, हे सगळ्यांना माहीत असतं. म्हणून अनंताचा धागा आपल्या केंद्रातून आणा. काही काळाचा घाला येत असतो, तो नष्ट करण्याची ताकद ते महाराजांच्याकडे असते. अनुभव घ्या, पुढच्या वर्षीपर्यंत तुम्हाला या अनंताचा धाग्याचे महत्त्व कळेल. तुम्हाला येणारे अनुभव तुम्ही तुमच्या केंद्रात जवळपासच्या शेअरही कराल. इतकं महत्त्व आहे. फक्त जसे सांगितले विधिवत तर तसे स्वतः करा, स्वतः ब्राह्मण व्हा, स्वतःचं स्वतः घ्या, स्वतःचे महत्त्व दुसऱ्याला देऊ नका. जे जे ब्राह्मण करतं ते ते आपण करू शकतो. फक्त आपल्याकडे वेळ नसतो असं आपण म्हणतो, पण ह्याच्यासाठी वेळ भरपूर असतो. झालेला सांगितलं सेवा महाराजांच्या रुजू कर.